श्री स्वामी समर्थ रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात मूर्ती ध्यानात ओ त्याचा नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा माग आले दारात दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात हो त्यात लागेनांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भवी झोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत हो त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुणा गेले माझे गुरुदेव दत्त हो त्याचा नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो सर्व स्वामी भक्तांनी स्वामींचे दर्शन घ्या स्वामींचे दर्शन झाल्यानंतर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा स्वामींसाठी एक लाईक श्री स्वामी समर्थ रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात मूर्ती ध्यानात ओ त्याचा नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात हो त्यात लागेनात स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत हो त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुणा गेले माझे गुरुदेव दत्त हो त्याचा लागेनांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात मूर्ती ध्यानात हो त्याचा लागेनात स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त लाईक शेअर सबस्क्राईब